हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहे वलसाडला. एक तुम्हाला हॉस्पिटल दाखवणार आहे जिथे फ्री सर्व सुविधा होतात. कसलं आहे, काय आहे आणि कसं होते तुम्हाला पुढच्या आता व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता वाजले सकाळचे 4:30. आपली 5ची ट्रेन आहे. ट्रेन पकडून आपण निघूया. मग तुम्हाला तिथे जाऊन कसलं हॉस्पिटल आहे, काय सुविधा आहेत, काय कशा स्टेप होतात ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याच्यात तुमचा काय फायदा आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. चला निघूया, ट्रेनचा टाइम होईल. मित्रांनो, स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार ट्रेनमध्ये आहे. वाजले सकाळचे 5:50. आज आपण जाणार आहे एक हॉस्पिटलमध्ये. तुम्हाला दाखवणार आहे मी कोणत्या हॉस्पिटलमध्ये जाणार आहे, कशासाठी. आपण निघालो आहे. सकाळची 5:30ची ट्रेन होती. 5:30ची ट्रेन पकडून आपण चाललो आहे. पूर्ण अंधार आहे. तर पोहोचल्यावर तुम्हाला पुढचं कुठे कोणतं हॉस्पिटल आहे, काय आहे, कशासाठी जाणार आहे ते तुम्हाला दाखवतो आणि काय. अभी अपन आ गए वलसाड स्टेशन. वलसाड स्टेशन पासून वॉकिंग डिस्टन्स आहे, एक 5-7 मिनिटं लागतात आपल्याला पोहोचायला. मी सांगितलं नाही तुम्हाला आज आपण कुठे जाणार आहे. आज आपण जाणार आहे डोळ्याच्या हॉस्पिटलमध्ये, जिथे की ट्रीटमेंट कशा प्रकारे होते, किती होते, काय खर्च लागतो, ऑपरेशन कसं होते, मोतियाबिंदू वगैरे, डोळ्याचे कुठल्याही प्रकारचे. फार मोठं हॉस्पिटल आहे आणि फार चांगली सुविधा आहे. ती दाखवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आपण चालू केलेला आहे, जेणेकरून तुम्हा लोकांना पण त्याचा फायदा होऊ शकतो. आपण स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे आता. स्टेशनच्या बाहेरून वॉकिंग डिस्टन्स एक 5 मिनिटं सरळ सरळ जायचं. दाखवेल मी तुम्हाला हॉस्पिटलचं नाव आणि काय प्रोसेस होते ते पण दाखवेल तुम्हाला. स्टेशनच्या बाहेर आल्यावरती सरळ आपल्याला ह्या रोडला जायचंय. एक 5 मिनिटं सरळ सरळ चालत जायचंय. मग एक नाका येईल, दाखवतो तो पण तुम्हाला. मग तिथून जस्ट लेफ्ट मारला ना, तिथेच हॉस्पिटल आहे. आपण आता हे चार रस्त्यावरती सरळ स्टेशन पासून इकडे स्टेशनवरून आलं चार रस्ता. आता इथून आपल्याला पुढे क्रॉस करून लेफ्ट मारायचा. लेफ्टलाच हॉस्पिटल आहे, दाखवतो तुम्हाला.
मध्ये आल्यावरती RNC free eyes hospital आहे. इथे फ्री इलाज होतात सगळे. पहिले चेकअप होतात सगळे. 7-8 स्टेपनी असतात. दाखवतो तुम्हाला लाईन वगैरे, प्रोसेस कशी आहे ती पण दाखवतो. इकडे केस पेपर बनतो, इकडे सगळे बसलेले असतात. तर लाईनीत थांबावं लागेल. सगळे थांबलेले आहेत लाईनीत. बाहेर लाईन लागली, आपण जाऊ आता लाईनीत. मग नंतर केस पेपर इथे बनवू, मग इथे सगळं स्टेप बाय स्टेप काम होतं. दाखवतो मग नंतर.
नाही तर गेले इकडे तिकडे पडून दोनच नाही.
केस पेपर बनवल्यानंतर हे असं आपल्याला टोकन देतात. मग त्यांच्याकडे फाईल रेडी होती. इथं आम्ही 8 टीनचीच फाईल बनवलेली. आता ऑपरेशनसाठी वगैरे इथे पर्ची दिली, आपला नंबर असतो ऑपरेशनसाठी. इथे अनाउन्समेंट करतील थोड्या वेळात, तेव्हा आपण जायचं आपला, मग आपल्याला बेड वगैरे अलॉट करतील. ते सगळी प्रोसेस दाखवतो मी तुम्हाला. पहिले आता प्रोसेस, मावशी पण आली आहे, तिचं पण चेकअप करायचं ना, ते पण दाखवतो तुम्हाला की स्टेप बाय स्टेप कशी कशी प्रोसेस होते. तुम्ही कोणाला घेऊन आले?
ते आमच्या बाजूवाली.
त्याचं झालं ऑपरेशन?
हा झालं. मी काय बोलते, लय चांगलं दिसतं तिला.
तुला दिसते आता?
हा.
फ्री मध्ये झालं, एक पण रुपये नाही.
नाही.
लेन्स मध्ये ते टाकतात ते?
काय नाही बेटा, लेन्स टाकलं.
लेन्स चांगले टाकतात.
वरती.
कुठून आले तुम्ही? भुसावळ?
नाही, आम्ही इथं वापीवरनं, महाराष्ट्राचे रत्नागिरी.
रत्नागिरीचे. महाराष्ट्रातले खूप लोक येतात. फ्री मध्ये होते ना, आपल्याकडे 50-50, 60-60 हजार रुपये घेतात.
अरे बेटा, मोठं असे पैसेवाले आमच्या घराच्या इथे आम्ही वापीला राहतो नाही ना, गाड्या अशा इको उभ्या, ती लोक इथे येऊन ऑफिस.
मोठे मोठे गाड्यावाले पण येतात.
हे शिव.
नाश्ता टाइम, नाश्ता करूया. त्यांच्यासाठी पार्सल घेऊन जाऊ आपण, नाश्ता करू. 9 वाजले. काही काही ना मोतियाबिंदू वगैरे असते ना, त्याच्यासाठी हे ड्रॉप टाकून थोडा वेळ बसवतात आणि मग चेक करतात. जर मोतियाबिंदू आढळला तर मग ऑपरेशनची डेट देतात 15 दिवसानंतरची. मग त्यांना पुढची स्टेप मी पुढे दाखवतो तुम्हाला काय काय द्यावं लागते डॉक्युमेंट ऑपरेशनसाठी. स्टेप बाय स्टेप आणि मग फायनल इकडे डॉक्टरकडे चेकअप. मग नंबर देईल नाही त्यांनी काहीतरी, नंबर नाही दिला तर मग हे सर्व डिपार्टमेंट हे ऑपरेशनवाले 14 नंबरला 15 नंबरला चेक करतात. मग असे स्टेप बाय स्टेप ते 8 नंबर 10 नंबर असे असे येतात आणि मग पुढे ऑपरेशनला. आता आपलं झालेलं आहे सगळं चेकिंग. आता वरती ऑपरेशनसाठी तुम्हाला वरचं दाखवतो ऑपरेशन कुठे होतं.
ही नवीन केस पेपर काढण्याची लाईन आहे. सगळे टोकन वगैरे भेटते, मग ती आपल्याला 2 वर्षासाठी व्हॅलिड असते. टोकन दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे केस पेपर काढलं का दादाजीचं आमचं काढलेलं केस पेपर काढला. आता जी मेन पावती आहे ती तिकडे जाईल काउंटरला, मग तिथून ते 10 नंबर 11 नंबर डोळे चेकिंगसाठी, मग तसे स्टेप बाय स्टेप करत होते. हे मेन पेपर आहे, हे 2 वर्षाची व्हॅलिडिटी राहते याची. 2 वर्ष हा चालतो, म्हणजे कधी पण आला तर हा दाखवायचा, मग त्याच्यानंतर तुमचं फाईल लगेच ओपन करून ते परत इथे सबमिट करतील. मग 10 वेळा म्हणजे परत परत ही प्रोसेस करावं लागत नाही जर हे कार्ड असेल तर.
આપણી જે ઓપરેશનવાળી આંખ છે એમાં જો પાણીનું એક ટીપું પણ જશે ને, એનું જે નુકસાન થાય એનો પછી કોઈ ઈલાજ નથી. એટલે આંખમાં પાણી નહીં જાય એનું ધ્યાન રાખવાનું. એના માટે આપણે હમણાં માથેથી નાહવાનું નહીં. ખભાના નીચેથી શાંતિથી નાહો, માથેથી નાહવાનું નહીં. સવારે ઉઠીને બ્રશ દાંતણ કરીએ પછી મોઢા પર પાણી છાંટીએ એ નહીં કરવાનું, એ ધ્યાન રાખજો. તો એ લોકો અંદર ખાંડ નહીં નખાય, મધ નહીં નખાય. પ્રેશરવાળા દર્દી હોય તો મીઠું નથી નાખવાનું. એટલે આ સિવાય ખાવા પીવામાં તમને અહીંયાથી કોઈ પરેજી નથી.
हे बघा, अशी फायली डोळ्यात ड्रॉप टाकून थोडा वेळ बसवतात. आता ऑपरेशन चालू होणार आहे. तिकडे पण ऑपरेशन थिएटर आहे, इकडे पण आहे, डॉक्टर आलेला आहे. बघा, इकडे पण ऑपरेशन थिएटर आहे, इकडे ऑपरेशन होते. 5 ते 10 मिनिटात ऑपरेशन होते. ऑपरेशन झालं का मग असे रेस्ट करण्यासाठी बेड देतात. 5-6 तास ठेवतात. 5-6 तासानंतर मग जेवायला म्हणजे एखाद तासाने जेवायला सांगतात. मग 5-6 तास रेस्ट करून ती पट्टी काढणार आणि मग चष्मा देणार आणि मग घरी सोडणार. लेन्स टाकलेले आहेत. लेन्स नाही, आपण ते म्हणतो लेझर ऑपरेशन झालेलं आहे. लेन्स वगैरेची गरज नाही म्हणे त्यांनी. त्यांच्या ज्या असतात ना हॉस्पिटलच्या, त्या चांगल्या क्वालिटीच्या असतात. मी त्यांना विचारलेलं का पैसे वगैरे टाकून आपण चांगली घेऊ शकतो का, पण ते बोलले नाही, आमची क्वालिटी चांगली असते, कमीत कमी 25 वर्षाची त्याची चालणार, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून मग आपण ती टाकून घेतली. झालेलं आहे ऑपरेशन, फ्रीमध्ये झालेलं आहे, एकही रुपया न चार्ज देता. अजून एक ऑपरेशन बाकी आहे, ते आता होईल. झालं का मग ते पण दाखवतो आणि मग त्यांची आपण राय घेऊ, कसं वाटलं काय वाटलं दाखवतो तुम्हाला. तर अशा रूम बनवलेल्या आहेत ज्याच्यामध्ये 50 बेडची सुविधा आहे आणि एक दिवस आधी ॲडमिट करायला पण सांगतात. आम्ही काय थांबलो नव्हतो, डायरेक्ट त्यांना सांगितलेलं आम्ही जातो दुपारी. आम्ही काल पूर्ण फॉर्मॅलिटीज करून गेलेलो आणि आज आता ऑपरेशन झालंय. आता 5-6 तास त्यांच्या ऑब्झर्वेशनमध्ये ठेवणार आणि मग डिस्चार्ज देणार. पट्टी वगैरे काढून टाकणार आणि मग डिस्चार्ज देणार. एक दिवस आधी ॲडमिट करण्यासाठी हे सगळे रूम बनवले आहेत. असे 2-3 मजल्याची बिल्डिंग आहे, भरपूर रूम आहेत. कमीत कमी ॲट ए टाइम आजच्या दिवसाचे 120 पेशंट आहेत, म्हणजे 120 ऑपरेशन्स आहेत.
200-250 पण होतात म्हणे त्याचे, पण आजच्या दिवशी 120च होते. ऑपरेशन झाल्यानंतर अर्ध्या एक तासाने, एक तासाने गोळी घ्यावं लागते. त्यासाठी खाऊ घालायला सांगितलं. कसं वाटतंय हो पाटील, कसं वाटतंय? पडदा. चला, झालंय आपलं दुसरं ऑपरेशन. मग आता जेवण चालू आहे. जेवण घेऊन, गोळ्या घेऊन एक तास आराम करणार आणि मग बहुतेक पट्टी काढणार असं ऐकण्यात आहे. आता बघू, परत तुम्हाला अपडेट देईलच की पुढे काय होते. चला, जेवण आलंय आपलं, जेवूया थोडं थोडं आणि मग नंतर पट्टी काढून ते मशीनवर नेणार आहे चेक करण्यासाठी, बरोबर झालंय का नाही. आणि मग त्याच्यानंतर मग चष्मा वगैरे लावून सोडतील असं वाटतंय. तर बघू काय होते, दाखवतो तुम्हाला. पट्टी उतरायला आता सगळ्यांना लाईनीत बसवलंय, तर पट्ट्या उतरवतील. ऑपरेशन केलं असं फोटो काढतात, ऑपरेशन केलं असं फोटो काढतात. चष्मा घर आहे तर चष्मा भेटतो. नॉर्मल चष्मा असेल फ्रेम वगैरे बनवून तर त्यांच्याकडे डिझाईन वगैरे वेगळे वेगळे आहेत, 150 रुपये घेतात. आणि जर जास्त नंबरचा असेल तर तो फ्रीमध्ये करून देतात चष्मा.
ठाकोरभाई देवजीभाई.
आता हे पट्टी काढून नेण्यासाठी आवाज देत आहे, चष्मा देतील मला.
हा.
पूर्ण दिसतंय क्लिअर क्लिअर.
क्लिअर.
कसं वाटलं आता ऑपरेशन होऊन? बरं वाटतंय का? काय म्हणे?
मला ते गुरुवारी या म्हणे.
पुढच्या गुरुवारी बोलवलं.
दुसरा डॉक्टर येणार.
का पडद्याचं आहे तुमचं?
हा?
पडद्याचं आहे?
नाही.
मग?
आपलं काही नाही, चष्मा बदलायचा फक्त.
चष्मा देणार नवीन. चला मित्रांनो, झालंय सगळं ऑपरेशन आपलं सक्सेसफुली, सगळं क्लिअर झालंय. ड्रॉप दिले, हप्त्यातून 10 वेळा टाकायचे, पुढच्या हप्त्यात 8 वेळा, हे सगळं समजवलेलं आहे. व्हिडिओ आपण बनवण्याचं कारण असं होतं की तुम्हाला याचा जास्तीत जास्त फायदा होईल, भरपूर लोकांपर्यंत हे माहिती पोहोचेल आणि त्यांना ऑपरेशन वगैरे सगळं व्यवस्थित आणि फ्रीमध्ये होईल. त्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता आपण. व्हिडिओ आवडला असेल तर चांगल्या लाईक करा, शेअर करा, भरपूर लोकांना ही माहिती पुरवा, जेणेकरून त्यांचा फ्रीमध्ये सगळा इलाज होईल. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला, सर्वांचे ऑपरेशन होऊन चाललेलं आहे घराकडे. Bye bye.
शेवट.